शिवसेनेत काम करीत असताना गेल्या त्रेचाळीस वर्षापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करायचा आणि गेल्या बारा वर्षापासून आपल्याला जयंती साजरी करावी लागते. आणि हे जयंतीचं शताब्दी वर्ष आहे. शताब्दी वर्ष असल्यामुळे तुम्हाला माहिती असेल, नुकत्याच महापालिकेच्या निवडणुका झाल्या आणि आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेवा युवक मित्र मंडळाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं शताब्दी वर्ष ज्या पूर्वी ज्या पद्धतीने साजरं करायचं त्याच पद्धतीने आज पण आम्ही साजरं केलेलं आहे. सर्व भारतीय भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी उपस्थित होते बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. निश्चितपणे सांगतो, बाळासाहेब ठाकरे हे कायम संपूर्ण हिंदूजनांच्या स्मरणात राहतील आणि हिंदूजनांसाठी बाळासाहेबांनी इतकं मोठं काम केलेलं आहे. म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने ह्या ठिकाणी शताब्दी वर्ष साजरं केलेलं आहे. बाळासाहेबांना अभिवादन अभिवादन केलेलं आहे. हवेत फुगे सोडले आणि फुगेंना भगवे झेंडे लावून अवकाशामध्ये फुगे सोडून बाळासाहेबांना अभिवादन केलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे अकरा हजार लाडूंचंही वाटप करण्यात आलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा हिंदू हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो.
ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. मला आजही आठवतं, ज्या दिवशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं, आपल्यातून ज्यावेळेस ते स्वर्गवासी झाले त्यावेळेस मी गुजरात राज्यात प्रचार करत होतो. गुजरात राज्याच्या निवडणुका सुरू होत्या आणि ज्यावेळेस टीव्हीवरती बातमी वाचली त्या दिवसभर मी काही प्रचाराला बाहेर गेलो नाही. त्यामुळे सर्व गुजरातचे जे उमेदवार असतील, प्रचार करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, ते विचार करत होते का हा माणूस दिवसभर का बाहेर गेला नाही. तर त्यांना सांगितलं, बाळासाहेब बाळासाहेब होते आणि बाळासाहेबांची उंची कोणीही गाठू शकणार नाही असा नेता या देशात नव्हे तर जगात प्रसिद्ध झाला होता. बाळासाहेबांनी एखादा शब्द काढायचा आणि तो हिंदू बांधवांनी झेलायचा अशी बाळासाहेबांची ख्याती होती आणि फार मोठ्या मनाचा, दिलदार मनाचा राजा माणूस बाळासाहेब होऊन गेले. मी बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सर्व हिंदू बंधू बंधू भगिनींना एकच आवाहन करतो की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आपण सर्वांनी पुढे नेऊ. त्यांना अभिप्रेत असलेली लोकशाही कशा पद्धतीने या देशात केली पाहिजे त्याचं आपण अवलोकन करू आणि त्यांच्या मार्गावरून आपण मार्गक्रमण करू. हीच खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतंय. पुन्हा एकदा श्रद्धेय बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
एकाहत्तर साली अकरा वर्षाचा होतो तेव्हापासून तिळगुळ वाटायला आम्ही जमत होतो. एकाहत्तर साली केली सुरुवात, आज दोन हजार सव्वीस साली ही फळाला आलेली आहे. मला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि श्रद्धेय बाळासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी आज या लाडूची वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मी इथल्या तमाम जनतेला सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. परंतु या नव्या समीकरणानं नाशिकचा येणारा कुंभमेळा आणि नाशिकचा येणाऱ्या काळातला विकास हा अधिक जोमानं, अधिक घोडदौड विकासाची चालू राहील असा मला विश्वास वाटतो. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबांचा आपल्याला आशीर्वाद असणार आहे, त्यांच्या ठाई त्या ठिकाणी अभिवादन करतो. आणि या ठिकाणी शिवसेवा मित्रमंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, विनायकराव पांडे, ऋतुराज पांडे, सगळ्या सहकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देऊन त्यांचं अभिनंदन करतो आणि अभिचिंतन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.